लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत वरुड येथील एक लहानू भक्त आहेत, संपूर्ण परिवार आहे. त्यांना आलेले श्री संत लहानुजी बाबांचे अनुभव ते आपल्या लहानुजी स्वानुभव या चॅनलला सांगणार आहेत. दादा जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय जय गुरु, जय राम.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
हो, माझं नाव अवधूत गणपती वाडी. मी कक्ष अधिकारी पंचायत समिती वरुड इथून जिल्हा परिषदमधून रिटायर झालेला आहे.
रिटायर झाले, बरोबर.
माझी पत्नी.
तुमचं नाव सांगा.
माझे माझं नाव रजनी अवधूतराव वाडी.
अच्छा, तर तुमच्या जीवन प्रवासामध्ये तुम्हाला संत लहानुजी बाबांचा ध्यास कसा लागला दर्शनाचा हे सांगा, आणि काय अनुभव साक्षात्कार घडले या बाबतीत सांगा.
हो, योगायोगानं माझे कुटुंब, माझं म्हणजे जे संबंध आहे घुईखेडचे आहेत, चांदूर रेल्वे, हा बेनोजी बाबाचं, आणि यांचं पण इथं येणं जाणं होतं.
हो, घुईखेड बेंडोजी बाबाचा. हो हो,
त्यानंतर मधामध्ये यांनी दर्शनाला भिकूजी कुठे गेले होते कुठे गेले होते दर्शनाला?
हं? इथंच घरीच आले होते इच्छे. एक मुलगा आला होता छोटासा.
लहानुजी महाराज.
हां
असं असं.
हो, ते म्हणजे अं, तरी दहा वर्षाचा मुलगा.
हां,
हा माझ्या पोटात होता तेव्हा.
हो काय, हो हो, बरं.
माझा मुलगा पोटात असताना तो म्हणत होता का मला दक्षिणा द्या बा, तुम्हाला मुलगाच होते.
म्हणजे ते व्यक्ती म्हणायचे.
हो, तो मुलगा छोटा.
हो काय, असं असं.
अं, मी म्हण मुलगा तर तुम्हाला म्हणजे कोणालाही चांगलंच वाटते ना मुलगा होते म्हणून.
हो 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 हो,
तर म्हणे तुम्हाला मुलगा झाला तेव्हा मुलाला घेऊन यान म्हणे आणि लहानुजी महाराज तिथे झेंडा चढवान म्हणे, तर मी तुम्हाला भेटान म्हणे तिथे.
हां. अच्छा, म्हणजे आज तुम्ही हो काय,
हो.
मग तुम्ही आज झेंडा चढवायला आले काय?
हो,
हो, आम्ही कालपासून मुक्कामी होतो, दर्शनाला आलो.
योगायोग
मग तुम्ही
आणि
दोन तीनदा आलो आम्ही.
दरवर्षी झेंडा चढवायला येता काय?
नाही, दरवर्षी येत नाही आम्ही.
दरवर्षी नाही.
मधात मी आलो, हे काही आले नाही, हे येऊन गेले होते, पण झेंडा
मग ही झेंड्याची गोष्ट आज पहिल्यांदा चढवला का झेंडा?
हो, पहिल्यांदाच.
पहिल्यांदा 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 हो
बापरे, का हा मुलगा तर फार मोठा झाला आता.
योगायोगच होत हे.
हो, या योगायोगानं.
हो, हो, हो.
हो,
किती वर्षाचा आहे हा?
मुलगा मोठा झाला पण योगच होता.
एकवीस एकवीस वर्षाचा.
ये रे बाबा बेटा, ये ये.
ये रे इकडे समोर ये ना. एकवीस वर्षाचा ये ना रे इकडे सरमुन.
नाव सांग तुझं. ये. काय काय वर्ष आहे तुझं वय?
जयेशवाडी.
वीस वर्ष आहे. तर तेव्हापासून तुम्हाला आता स्मरण झालं आहे की नाही?
हो,
हो हो, आता
वा बाप.
म्हणजे आम्हाला जाणवणे चालू झाल्या की काहीतरी राहिलं बरं.
हो
आणि बाबा मी दोन चार वेळा येऊन गेलो, मुक्काम राहिलो, पण जे काही कबूल केलं होतं ते पूर्ण आमच्याकडून झालं नाही.
हो हो,
मग असाच आम्ही निश्चय केला फॅमिलीनं की एखाद्या वेळी चला बाबा कधी बोलावते, आम्ही बाबाचीच वाट पाहून आलो.
अच्छा, हो हो, असं.
काल अचानकच आलो आम्ही.
ते त्यानं अचानक आमची तयारी झाली.
काल मुक्कामानं आले का तुम्ही?
हो.
हो, मुक्काम आहे मुक्काम.
म्हणजे तुम्हाला ते त्या गोष्टीचं स्मरण झालं, स्वप्न दृष्टांताचं.
हो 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 हो.
पहा, म्हणजे तुम्ही गरोदर असताना स्वप्न दृष्टांत झाला,
हो, नाही स्वप्न नाही, खरोखरच एक मुलगा आला होता, इथलाच मुलगा आला होता.
मुलगा आला. अच्छा,
तो म्हणत होता दक्षिणा नाही देत का आपण, दक्षिणा द्या, तुम्हाला मुलगाच होते म्हणजे माझा आशीर्वाद आहे, तर तुम्ही यान म्हणे तेव्हा झेंडा चढवान म्हणे मुलाच्या नावानं.
हो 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 काय, वा,
पण मी आली दोन तीनदा इथे, पण चढवलाच नव्हता.
हो, चढवला नाही.
पण आज योगायोग मला आठवण आली, यांना सांगितलं मी आणि मग चढवण्यात आलं.
हो काय, असं असं. म्हणजे हा एक संकल्प आज पूर्ण केला.
हो हो हो.
हा इकडे लावलेला आहे का वरचा
हो,
वर वर कड
झेंडा?
वरचा वरचा
कडसाबादचा कडसावरचा.
वळसावरचा हा लावला तुम्ही. पहा, श्री संत लहानुजी महाराज की जय.
जी महाराज की जय.
म्हणजे महाराजांनी प्रत्यक्षात तुम्हाला आज बोलवलं.
बोलावलं बोलावलं हो.
हा, म्हणजे स्वप्न दृष्टांत तुम्हाला दिला लहान.
बऱ्या बऱ्याच बऱ्याच तिथे इच्छा होय, पण महाराजजीचं आदेशच नव्हते.
हो मग हो, आदेश नाही.
हे आदेश झाले यावेळेस आम्ही धावत येऊन गेलो इकडे अचानक अशा.
हो, पहा, लहानुजी महाराजांचं कार्य असं चालते इथे की लहानुजी श्री संत लहानुजी महाराज संस्थांमार्फत गोसेवा, गुरुदक्षिणा आणि अन्नदान ह्या योजना चालतात.
जी जी जी.
त्याच पद्धतीचं अलीकडे एक लहानू प्रसादालय नावाचं स्वप्नपूर्ती प्रकल्प संस्थांना हाती घेतलेला आहे.
बरं.
तुम्ही जुनं जर प्रसादालय पाहिलं असेल तर ते पाडून नवीन बांधण्यात आलं, जेणेकरून उत्सवाच्या पिरियडले जे काही गर्दी होती इथं भक्तांची, म्हणजे एक पुण्यतिथी आहे आता ऑगस्ट महिन्यातली आणि शिवरात्री जन्मोत्सव असतो, तर ह्या दोन्ही वेळेस प्रचंड गर्दी होते, तर गैरसोय होते भक्तांची दुरून दुरून येणार राहण्याची.
हो हो, आला आहे. बरं बरं. हो. बरोबर बरोबर. हं, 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 हं.
एका एका खोलीमध्ये दहा दहा बारा बारा भक्तांची तिथे व्यवस्था करावी लागते.
बरोबर
तर ते होऊ नये म्हणून एक लहानू प्रसादालय सुसज्ज आधुनिक सुखसुविधेचं असं बांधण्यात येत आहे.
बरोबर.
भविष्यामध्ये तिथे लिफ्टची सुद्धा सोय आहे.
अच्छा.
तीन मजली इमारत होणार आहे.
हो,
पहिला मजला जवळपास पूर्णत्वास आलेला आहे, दुसरा मजलाही होणार आहे, त्याच्यावर तिसरा मजला, दुसऱ्या मजल्यावर चौदा रूमचं कन्स्ट्रक्शन आहे, मेडिटेशन हॉल आहे, आणखी तिसरा मजला आहे.
पाहिला आम्ही. अरे बाबा. अच्छा अच्छा. बरं बरं
अशा पद्धतीचं बांधकाम चालू आहे.
बरं
तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून इतर सर्व लहान भक्तांना मी असं नम्र आवाहन करत असतो की फुल नाही फुलाची पाकळी त्या कार्यासाठी सुद्धा आपण सहयोग दिला पाहिजे बा, असं एक आवाहन करतो.
बरं बरोबर बरोबर.
आणि तुम्ही थोडक्यात का होईना पहा, म्हणजे तुमचा मुलगा आज जवळपास वीस वर्षाचा एकवीस वर्षाचा झाला आणि बाबाजीने एवढ्या वर्षानंतर तुम्हाला स्मरण दिलं, तो एक मुलगा पाठवून की जे काही कबूल केलेलं आहे बा ते विसरले आहे आणि एक झेंडा चढवजो हे सांगून गेलं, तर आज तुम्ही प्रत्यक्षात झेंडा इथे चढवला आहे.
हो, बिलकुल. बरोबर आहे, बरोबर. हो हो, झाला महाराज.
हो, त्यावेळेस हो, बरोबर, पण ते विस्मरण झालं ना तुम्हाला
हो हो.
हो हो.
एकंदरीत विस्मरण झालं, बरोबर आहे.
विसरल्यासारखंच झालं. बरोबर. आलो पण आम्ही ते जे काही कबूल केलं ते पूर्ण प प्रक्रिया केली नाही.
तर हा एक अनुभव साक्षात्कार आजचा तुम्हाला घडला.
बरं बरं.
तर आज तुम्ही जे काही थोडक्यात का होईना तुमचा संकल्प पूर्ण केला आणि अनुभव प्रसंग सांगितला, याकरता मी तुमचा आभारी आहो.
हो, बरं.
जय गुरु.
धन्यवाद धन्यवाद. जय गुरु हाजी महाराज की जय.
श्री समर्थ लहानुजी महाराज की जय.